त्याच्याकरता प्राण गेला तरी चालेल, पण आम्ही मागे फिरणार नाही. भारत माझा देश म्हणणारे जवान आहेत, प्राण गेला तरी मागे फिरत नाही. त्याचा माऊलीला माझा म्हणलेला ऐका, मरेपर्यंत मी तुमचाच आहे असं म्हणता आलं पाहिजे. कळलं की नाही? असं म्हणता आलं पाहिजे. ज्ञानोबारायाला माझं म्हणता आलं पाहिजे. बा मी का सांगतोय तुम्हाला, ज्याला आपण माझं म्हणतो, नामदेव महाराजांनी देवाला माझं म्हणले, बरोबर आहे की नाही? तू माझा आहे. त्यावेळेला नामदेव महाराजाची भाषा आहे, म्हणले ऐक देवा, देह जाओ अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव, देह जाओ अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव, पांडुरंगी दृढ भाव, चरण न सोडी सर्वथा आन तुझी पंढरीनाथा. अशी पांडुरंगाची शपथ घेऊन जसं नामदेव महाराज सांगतायत ना, तसं महाराज आपणही ज्ञानोबारायाला नाथ महाराज माझं म्हणतात. कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा, चालविली जड भिंती हरली चांगयाची भाती, मोक्ष मार्गीचा सांगाती ज्ञानोबा माझा, रेड्यामुखी वेद बोलविला, गर्व तुझ्यांचा हरविला, शांतिरूपी प्रगटला ज्ञानोबा माझा. सेना महाराज ज्ञानोबाला.